सार्थ Dnyaneshwari Adhyay 3 तिसरा, कर्मयोग. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्लोक पहिला. अर्जुन उवाच, जायसी चेत कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन, तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव. अर्जुन म्हणाला, हे श्रीकृष्णा, कर्मापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे असे तुला संमत आहे, तर घोर कर्माच्या ठिकाणी तू माझी योजना का करत आहेस? मग ऐका अर्जुने म्हणितले, देवा तुम्ही जे वाक्य बोलिले ते निके म्या परिसले कमळापती. मग अर्जुन म्हणाला, श्रीकृष्णा ऐका, देवा तुम्ही जे काही बोललात ते मी चांगले ऐकले. तेथ कर्म आणि करता उरेची ना पाहता, ऐसे मत तुझे श्री अनंता निश्चित जरी. श्री अनंता, श्रीकृष्ण, तुमच्या मागील व्याख्यानाचा विचार करून पाहिला असता त्या ठिकाणी कर्म व त्याचा कर्ता हे उरतच नाही व हेच जर तुझे निश्चित मत असेल तरी माते केवी श्रीहरी म्हणसी पार्था संग्रामू करी, ये लाजसी ना महाघोरी कर्मी सुता. तर मग श्रीकृष्णा, अर्जुना तू युद्ध कर असे मला कसं सांगतोस? या मोठ्या घोर कर्मामध्ये मला घालताना तुला काही लाज वाटत नाही का? हा गा कर्म तुची अशेष, निराकारीसी निशेष, तरी मज करवी हे हिंसक का करविसी. अरे तूच जर सर्व कर्मांचा निषेध करतोस तर मग हे हिंसात्मक कृत्य माझ्याकडून तू का करवून घेतोस? तरी हेची विचारी ऋषिकेशा, तू मानू देसी कर्मलेशा, आणि ऐसणी हे हिंसा करवी तू आहासी. तर ऋषिकेशा, याचा तू विचार करून पहा की तू कर्माला मान देऊन माझ्याकडून ही एवढी मोठी हिंसा करवीत आहेस, याचा मेळ कसा घालावा? श्लोक दुसरा. व्यामिश्रेणैव वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे, तदेकं वद निश्चित्य येन श्रेयोहमाप्नुयाम. घोटाळ्याच्या दिसणाऱ्या या भाषणाने माझ्या बुद्धीला मोह पडल्यासारखे झाले आहे, तर ज्याच्या योगाने मला हित प्राप्त होईल असे एक निश्चित करून मला सांग. देवा तुवाची ऐसे बोलावे, तरी आम्ही नेणती काय करावे, आता संपले म्हणपा आघवे विवेकाचे. श्रीकृष्णा, तूच असे असंबद्ध बोलू लागलास तर मग आमच्यासारख्या अजाण माणसाने काय करावे? आता सारासार विचार जगातून पार नाहीसा झाला आहे असे म्हणेनास का?
हा गा उपदेश जरी ऐसा तरी अपभ्रंशु तो कैसा, आता पुरला आम्हा दिवसा आत्मबोधाचा. अरे याला जर हित सांगणे म्हणायचे तर मग भ्रम उत्पन्न करणारे भाषण याहून वेगळे ते काय राहिले? आता आमची आत्मबोधाची इच्छा चांगलीच पुरली म्हणायची. वैद्युपथ्य वारू निजाये, मग जरी आपणची विषसुये, तरी रोगिया कैसे निजिये सांगे मज. वैद्याने प्रथम रोग्याने काय खावे व काय खाऊ नये हे सांगून गेल्यावर मग त्यानेच जर रोग्यास विष दिले तर मग तो रोगी कसा वाचावा हे मला सांग बरं. जैसे आंधळे सुईचे आव्हाटा, कामाजवण दीजे मरकटा, तैसा उपदेशू हा गोमटा बोढवला आम्हा. आंधळ्याला जसे मुद्दाम आडमार्गात घालावे किंवा आधीच माकड आणि त्यात त्याला मादक पदार्थ पाजावा, त्याप्रमाणे तुझा हा उपदेश आम्हाला चांगला लाभला आहे. मी आधीची काही नेणे, वरी कवळिलो मोहे येणे, श्रीकृष्ण विवेकू या कारणे कुसिला तुझ. मला अगोदरच काही समजत नाही, शिवाय या भ्रमाने मला घेरले आहे, म्हणून कृष्णा तुला सारासार विचार पुसला होता. तव तुझी एक एक नवाई, एथ उपदेशा माझी गोवाई, तरी अनुसरली या काई ऐसे कीजे. पण तुझे एक एक पाहावे तर सर्व आश्चर्यच आहे. इकडे उपदेश करतोस आणि त्यात घोटाळ्यात घालतोस, तर तुझ्या उपदेशाप्रमाणे चालायचे असा ज्यांचा विचार आहे त्यांच्याशी तू असे का वागावेस? आम्ही तनु मनु जीवे, तुझी या बोला वोटंगावे, आणि तुवाची ऐसे करावे तरी सरले म्हण. आम्ही शरीराने मनाने व जीवाने तुझ्या शब्दावर अवलंबून राहावे आणि तूच असे भलतेच करावेस तर मग सर्व संपले म्हणायचे. आता ऐसिया परिबोधिसी, तरी निके आम्हा करिसी, एथ ज्ञानाची आस कायसी अर्जुन म्हणे. आता याप्रमाणे जर तू उपदेश करणार असशील तर मग आमचे चांगलेच कल्याण करतोस असे म्हणायचे. अर्जुन म्हणाला, आता येथे ज्ञान मिळण्याची आशा कशाची? तरी ये जाणीवेचे तरी सरले, परी आणिक एक असे जाहले, जे तिथे हे डहुळले मानस माझे. ज्ञान मिळवण्याची गोष्ट तर खरोखरच संपली, पण यात असे एक झाले की माझे निश्चित असलेले विचार यामुळे गडबडले. तेवीची श्रीकृष्ण हे तुझे चरित्र काही नेणिजे, जरी चित्त पाहसी माझे येणे मिशे. त्याचप्रमाणे श्रीकृष्णा तुझे हे चरित्र काही समजत नाही, कदाचित या निमित्ताने तू माझे मन पाहतोस की काय ते नकळ.
ना तरी झकवी तू आहासी माते, की तत्वची कथिले ध्वनिते, हे अवगमिता निरुते जाणवेना. अथवा तू आम्हाला फसवीत आहेस किंवा गूढार्थाने तत्वज्ञानच सांगितले आहेस हे विचार करून पाहिले तर निश्चित असे काहीच समजत नाही. म्हणून आई के देवा हा भावार्थू आता न बोलावा, मज विवेकू सांगावा मराठाजी. एवढ्या करता देवा ऐक, हा उपदेश गूढार्थाने आम्हाला सांगू नकोस. महाराज, मला तो विचार माझ्या भाषेत मला समजेल असा सोपा करून सांगावा. मी अत्यंत जड असे परी ऐसाही निके परियेसे, श्रीकृष्णा बोलावे तुवा तैसे एकनिष्ठ. मी अतिशय मंद आहे, परंतु श्रीकृष्णा अशाही मला चांगले समजेल असे एक निश्चयात्मक सांग. देखे रोगा ते जिणावे, औषध तरी देयावे, परिते अति रुच्च व्हावे मधुर जैसे. हे पहा, रोगाला हटवण्याकरता औषध तर द्यावे, पण ते औषध ज्याप्रमाणे अतिशय रुचकर आणि गोड असावे. तैसे सकलार्थ भरित तत्व सांगावे उचित, परिबोधे माझे चित्त जयापरी. त्याप्रमाणे सर्वार्थाने भरलेले योग्य तत्व तर सांगावंच, पण ते असे सांगावे की जेणेकरून ते माझ्या मनाला निसंशय करेल. देवा तुझ ऐसा निज गुरु, आजी आरती धणी का न करू, एथ भीड कवणाची धरू तू माया मुची. देवा, तुझ्यासारखा मला आज गुरु मिळाला आहे, तेव्हा आज मी आपल्या इच्छेची तृप्ती का करून घेऊ नये? तू आमची आई आहेस, तर मग येथे भीड कोणाची धरायची? हा गा कामधेनूचे दुभते, दैवे जाहले जरी आपैते, तरी कामनेची का तेथे वाणी कीजे. अहो, दैववशात कामधेनूचे दुभते जर प्राप्त झाले तर तशा प्रसंगी ते मागण्यास कमी का करावे? जरी चिंतामणी हाता चढे, तरी वांछेचे कवन साकडे, का आपुलेनी सुरवाडे इच्छावेना. चिंतामणी जर हाताला लागला तर मग हवी ती वस्तू मागण्याची अडचण का वाटावी? आपल्याला हवे तसे का इच्छू नये? देखा अमृत सिंधू ते ठाकावे, मग ताहाना जरी फुटावे, तरी साया सुका करावे मागील ते. पहा, अमृताच्या समुद्राजवळ प्राप्त होऊन तेथे तहानेने तडफडत राहायचे, तर मग तेथेपर्यंत येण्याचे केलेले श्रम कशा करता करायचे? तैसा जन्मांतरी बहुती उपासिता श्री लक्ष्मीपती, तू दैवे आजी हाती जाहलासी जरी. त्याप्रमाणे श्रीकृष्णा, अनेक जन्मी तुझी सेवा केल्यामुळे तू आज दैववशात जर हाताला लागला आहेस.
तरी आपुलिया सवेशा कान मागावासी परेशा, देवा सुकाळू हा मानसा पाहला असे. तर मग हे परमेश्वरा श्रीकृष्णा, आपल्या इच्छेला येईल तसे तुझ्या जवळून मागून का घेऊ नये? देवा, माझ्या मनातील हेतू पूर्ण सफल होण्याची वेळ आली आहे. देखे सकळारतीचे जियाले, आजी पुण्य यशासी आले, हे मनोरथ जहाले विजयी माझे. पहा, माझ्या सर्व मनोरथांचे जीवित सफल झाले. आज माझे पूर्व पुण्य यशस्वी झाले व माझ्या मनातील हे हेतू आज तडीच गेले. जी जी परम मंगळ धामा, सकळ देव देवोत्तमा, तू स्वाधीन आजी आम्हा म्हणूनिया. कारण अहो महाराज, सर्वोत्कृष्ट मंगलाचे स्थान आणि सर्व देवात श्रेष्ठ अशा देवा तू आमच्या ताब्यात आलेला आहेस. म्हणून जैसे मातेच्या ठाई अपत्या अनवसरू नाही, स्तन्या लागून पाही जिया परी. पहा, जसे लहान मुलाला स्तनपान करण्यास आईच्या ठिकाणी वेळ अवेळ अशी काही नसते, तैसे देवा तू ते पुसिजतसे आवडे ते आपुलेनी आरते कृपानिधी. तसे हे कृपानिधी देवा, मी आपल्या इच्छेला येईल तसे तुला वाटेल ते विचारित आहे. तरी पारित्रिकी हित आणि आचरिता तरी उचित, ते सांगे एक निश्चित पार्थू म्हणे. तर मग परलोकी कल्याणकारक व इहलोकी आचरणाला तर योग्य असे जे एक असेल ते एक मला निश्चित करून सांग, असे अर्जुन म्हणाले. श्लोक तिसरा. श्री भगवान वाच लोकेस्मिन् द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ, ज्ञानयोगेन सांख्यानां कर्मयोगेन योगिनां. श्रीकृष्ण म्हणाले, हे निष्पाप अर्जुना, मी या लोकांमध्ये ज्ञानयोगाने सांख्यांचा व कर्मयोगाने कर्म करणाऱ्यांचा असे दोन वर्तनक्रम पूर्वीच सांगितले आहेत. या बोला श्री अच्युतू म्हणतसे विस्मितू अर्जुना हा ध्वनितू अभिप्रावो. अर्जुनाच्या या भाषणाने श्रीकृष्ण आश्चर्यचकित होऊन म्हणू लागले, अर्जुना, आम्ही तुला थोडक्यात मतलब सांगितलं. जे बुद्धियोगू सांगता सांख्यमत संस्था प्रकटिली स्वभावता प्रसंगे आम्ही. कारण की निष्काम कर्मयोग सांगत असताना प्रसंगाने सहजच आम्ही ज्ञानमार्गाची व्यवस्था ज्या हेतूने स्पष्ट केली, तो उद्देशू तू नेणसीची म्हणून क्षोभलासी वायाची, तरी आता जाणे म्याची उक्त दोन्ही. तो आमच्या प्रतिपादनाचा हेतू तू जाणला नाहीस म्हणून उगीच रागावला आहेस. तर आता ध्यानात ठेव की हे दोन्ही मार्ग मीच सांगितले आहेत.
अवधारी वीरश्रेष्ठा ये लोकी या दोन्ही निष्ठा, मजची पासून प्रकटा अनादि सिद्धा. हे वीरश्रेष्ठ अर्जुना, ऐक, या लोकांमध्ये हे दोन्ही मार्ग माझ्यापासूनच प्रकट झालेले आहेत व ते मुळापासूनच तसेच चालत आलेले आहेत. एकू ज्ञान योगू म्हणिजे, जो सांख्यी अनुष्ठिजे, जेथ ओळखी सवे पाविजे तद्रूपता. त्यापैकी एकाला ज्ञानयोग म्हणतात व त्याचे आचरण ज्ञानी लोक करतात आणि त्याने ओळखीबरोबर परमात्मा रूपाशी तन्मयता प्राप्त होते. एक कर्मयोगू जाण, जेथ साधक जन निपुण, होऊन या निर्वाण पावती वेळे. दुसरा तो कर्ममार्ग समज, जेथे साधक लोक निष्णात होऊन परमगतीला पावतात, परंतु ते काही कालाने पावतात. हे मार्गू तरी दोन्ही, परी एक वटती निदानी, जैसी सिद्ध साध्य भोजनी तृप्ती एक. हे मार्ग तर दोन आहेत, परंतु ते शेवटी एकाच ठिकाणी येऊन मिळतात. ज्याप्रमाणे तयार असलेल्या व तयार करावयाच्या अशा दोन्ही जेवणात सारखीच तृप्ती असते. का पूर्वा पार सरिता भिन्न दिसती पाहता, मग सिंधू मिळणी ऐक्यता पावती शेखी. किंवा पूर्वेकडून व पश्चिमेकडून वाहणाऱ्या नद्या पाहिल्या तर वाहताना वेगवेगळ्या दिसतात, मग समुद्रात मिळाल्या असता शेवटी एकच होत. तैसी दोन्ही मते सूचिती एका कारणाते, परी उपास्ती ते योग्यते अधीन असे. त्याप्रमाणे ज्ञानयोग व कर्मयोग हे मार्ग जरी दोन आहेत तरी ते एकाच साध्याला सुचवतात, परंतु त्यांचे आचरण करणे आचरणाऱ्याच्या योग्यतेवर अवलंबून असते. देखे उत्प्लवना सरिसा, पक्षी फळासी झोंबे जैसा, सांगै नरू केवी तैसा पावे वेगा. हे पहा, पक्षी उड्डाणाबरोबर ज्याप्रमाणे फळाला बिलगतो, परंतु त्याप्रमाणे मनुष्याला त्या वेगाने ते फळ कसे प्राप्त करून घेता येईल सांग बरं. तो हळूहळू ढाळे ढाळे केउते एके वेळे, तया मार्गाचे निबळे निश्चित ठाकी. तो हलके हलके एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर जात जात काही वेळाने त्या मार्गाच्या आधाराने त्या फलापर्यंत खात्रीने पोचतो. तैसे देख पाविहंग ममते, अधिष्ठुनी ज्ञानाते, सांख्य सद्य मोक्षाते आकळीती. पहा, तसे विहंगम मार्गाने ज्ञानमार्गाचा आश्रय करून ज्ञानी तत्क्षणीच मोक्ष आपल्या स्वाधीन करून घेतात.
येर योगी ये कर्माधारे विहितेची निजाचारे पूर्णता अवसरे पावते होती. दुसरे जे कर्मयोगी ते कर्ममार्गाच्या आश्रयाने वेदात सांगितलेला आपला आचारच पाळून काही कालाने पूर्णतेस पोचतात. श्लोक चौथा. न कर्माणाम अनारंभान नैष्कर्म्यं पुरुषोऽश्नुते न च संन्यसनादेव सिद्धिं समधिगच्छति. कर्म न केल्याने पुरुषाला कर्मशून्यत्व प्राप्त होत नाही, कारण केवळ प्राप्त कर्म संन्यासाने नैष्कर्म्य सिद्धी प्राप्त होत नसते. वाचोनी कर्मारंभ उचित न करिता सिद्धवत कर्महीना निश्चित होई जेना. शिवाय योग्य कर्माचा आरंभ न करताच कर्महीनाला सिद्धाप्रमाणे निष्कर्म निश्चयाने होता येणार नाही. की प्राप्त कर्म सांडिजे ये तुलेनी नैष्कर्म्य होईजे हे अर्जुना वाया बोलीजे मूर्खपणे. किंवा अधिकार परत्वे आपल्या भागाला आलेले कर्म टाकून द्यावे व एवढ्यानेच निष्कर्म व्हावे हे बोलणे अर्जुना व्यर्थ व मूर्खपणाचे आहे. सांगे पैल तीरा जावे ऐसे व्यसन का जेथ पावे तेथ नावे ते त्यजावे घडे केवी. जेथे पलीकडील तीराला कसे जावे अशी अडचण पडली आहे तेथे होडीचा त्याग करून कसे चालेल बरे. ना तरी तृप्ती इच्छिजे तरी कैसे नि पाकू न कीजे ही सिद्धू ही न सेविजे केवी सांगे. अथवा जर भोजनापासून तृप्तीची इच्छा करायची तर स्वयंपाक न करता कसा चालेल, किंवा तयार असलेला स्वयंपाक न सेवन करता कसा चालेल, सांग बरं. श्लोक पाचवा. नाही कश्चित क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत कार्यते ह्यवशः कर्म सर्व प्रकृतिजैर्गुणैः. कारण काहीतरी कर्म न करता क्षणभर देखील कोणीही केव्हाही राहू शकत नाही. प्रकृतीजन्य गुण परतंत्र अशा प्रत्येकाकडून कर्म करवीत असतात. जव निरार्तता नाही तव व्यापारू असे पाही मग संतुष्टीच्या ठाई कुंठे सहजे. जोपर्यंत निरीच्छता प्राप्त झाली नाही तोपर्यंत कर्म करणे हे राहणारच असे समज व मग आत्मतृप्ती प्राप्त झाली असता कर्म सहजच थांबते. म्हणून आई के पार्था जय नैष्कर्म्य पदी आस्था तया उचित कर्म सर्वथा त्याज्य नोहे. म्हणून अर्जुना ऐक, ज्याला नैष्कर्म्य स्थितीची तीव्र इच्छा आहे त्याने आपले विहित कर्मे टाकणे मुळीच योग्य होणार नाही.
आणि आपुलिये चाडे आपा दिले हे मांडे, की त्यजिले कर्म सांडे ऐसे आहे. आणखी असे पहा की आपल्या इच्छेप्रमाणे कर्माचा स्वीकार केला असता ते घडते आणि कर्म सोडल्याने त्याचा त्याग होतो असे आहे काय? हे वायाची सैरा बोलिजे, उकलू तरी देखोनी पाहिजे, तरी त्यजिता कर्म न त्यजे निभ्रांत मानी. कर्माचा इच्छेनुरूप त्याग करता येतो हे उगाचच काहीतरी बोलणे आहे. याचा नीट विचार करून पाहिले तर कर्म करण्याचे टाकले म्हणजे कर्मत्याग होतो असं नाही, हे तू निसंशय समज. जव प्रकृतीचे अधिष्ठान तव सांडी मांडी हे अज्ञान, जे चेष्टा ते गुणाधीन आपैसी असे. जोपर्यंत शरीराचा आश्रय आहे तोपर्यंत मी कर्म टाकीन अथवा करीन हे म्हणणे मूर्खपणाचे आहे. कारण की जेवढे म्हणून कर्म घडणे आहे ते स्वभावतः गुणांच्या स्वाधीन आहे. देखै विहित कर्म जे तुले ते सळे जरी वोसंडिले, तरी स्वभाव काय निमाले इंद्रियांचे. पहा, जेवढे म्हणून विहित कर्म आहे तेवढे हट्टाने जरी करायचे सोडून दिले तरी इंद्रियांचे स्वभाव नाहीसे झाले आहेत काय? सांगै श्रवणी ऐकावे ठेले, की नेत्रीचे तेज गेले, हे नासारंध्र बुझाले परिमळूने घे. सांग, कानाने ऐकण्याचे बंद झाले आहे का? अथवा डोळ्यातील पाहण्याचे सामर्थ्य गेले आहे का? या नाकपुड्या बुजून वास घेईनशे झाले आहेत का? ना तरी प्राणापान गती, की निर्विकल्प जाहली मती, की क्षुधा तृषादी आरती खुंटलिया. अथवा प्राण व अपान या दोन वायूंच्या क्रिया थांबल्या आहेत का? किंवा बुद्धीने कल्पना करण्याचे सोडले आहे का? किंवा भूक व तहान इत्यादींची पीडा होण्याचे थांबले आहे का? हे स्वप्नावबोधू ठेले, की चरण चालो विसरले, हे असो काय निमाले जन्म मृत्यू. जागृती व स्वप्न या अवस्था थांबल्या आहेत का? अथवा पाय चालायचे विसरले आहेत का? हे सर्व असू दे, जन्म व मरण संपले आहेत का? हे न ठकेची जरी काही, तरी सांडिले ते काही, म्हणून कर्म त्यागू नाही प्रकृती म्हणता. हे जर काही राहत नाही तर मग त्याग तो काय केला? आणि म्हणून शरीराच्या आश्रयाने असणाऱ्यांना कर्मत्याग केव्हाही घडत नाही. कर्म पराधीनपणे निपजतसे प्रकृती गुणे, येरी धरी मोकली अंतःकरणे वाहिजे वाया. कर्म हे परतंत्र असल्यामुळे त्या शरीरातील सत्वादी गुणानुसार उत्पन्न होते. म्हणून एखाद्याने मी कर्म करीन अथवा टाकीन असा अंतःकरणात अभिमान बाळगणे हे व्यर्थ आहे. देखै रथी आरूढिजे, मग जरी निश्चळा बैसिजे, तरी चळू होऊनी हिंडीजे परतंत्रा.
पहा, रथावर स्वार होऊन मग जरी स्थिर बसले तरी तेथे बसणाऱ्या रथाच्या स्वाधीन असल्याने सहजच रथाच्या हालचालीमुळे त्याला प्रवास घडतो. का उचलिले वायुवशे चळे शुष्क पत्र जैसे निचेष्ट आकाशे परिभ्रमे. अथवा वायूच्या सपाट्यात सापडून उंच उडालेले वाळलेले पान ज्याप्रमाणे आपण स्वतः हालचाल न करता वायुवेगामुळे आकाशात इकडे तिकडे फिरत राहते, तैसे प्रकृती आधारे कर्मेंद्रिय विकारे नैष्कर्म्य ही व्यापारे निरंतर. त्याप्रमाणे कर्मातीत अवस्थेत प्राप्त झालेला पुरुषही शरीराच्या आश्रयाने कर्मेंद्रियांच्या हालचालींच्या द्वारा नेहमी कर्मे करीतच असतो. म्हणून संगू जव प्रकृतीचा तव त्यागून घडे कर्माचा ऐसी आही करू म्हणती तयांचा आग्रहोची उरे. म्हणून जोपर्यंत शरीराशी संबंध आहे तोपर्यंत कर्माचा त्याग घडणे शक्य नाही. असे असूनही त्याग करू असे जे कोणी म्हणतील तर त्यांचा तो केवळ हट्ट मात्र उरेल. श्लोक सहावा. कर्मेंद्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. कर्मेंद्रियांचे संयमन करून जो मनात विषयांचे चिंतन करतो तो अत्यंत मूढबुद्धी होय, त्याला दांभिक असे म्हणतात. जे उचित कर्म सांडिती मग नैष्कर्म्य होऊ पाहती परिकर्मेंद्रिय प्रवृत्ती निरोधुनी. जे पुरुष योग्य कर्म टाकतात व त्या योग्य कर्मातीत अवस्थेला पोहोचू पाहतात, परंतु केवळ कर्मेंद्रिय प्रवृत्तीला विरोध करूनच. तया कर्म त्यागू न घडे जे कर्तव्य मनी सापडे वरी नटती ते पुढे दरिद्र जाण. त्यास कर्मत्याग तर घडत नाहीच, कारण त्यांच्या ठिकाणी कर्तव्य बुद्धी असते. असे असूनही ते बाह्यातकारी कर्मत्यागाचा जो डौल आणतात ते खरोखर दैन्य आहे असे समज. ऐसे ते पार्था विषयासक्त सर्वथा ओळखावे तत्वता भ्रांती नाही. अर्जुना, असे लोक खरोखरच विषयासक्त आहेत असे निसंशय समज.